तर बघा विद्यार्थी मित्र, या लेक्चरमध्ये आपण काय पाहणार आहोत, तर या लेक्चरमध्ये आपण जो इयत्ता पाचवी मराठी व्याकरण म्हणजे एकूण विषय किती आहेत बघा स्कॉलरशिपसाठी. तर स्कॉलरशिपसाठी पेपर वन मध्ये कोणतं असतं, तर प्रथम भाषा म्हणजे मराठी, त्याचे पंचवीस प्रश्न असतात आणि नंतर गणित, गणिताचे किती प्रश्न असतात पन्नास. असा पेपर वन हा दीडशे मार्काला असतो आणि पेपर टू मध्ये तृतीय भाषा म्हणजे ज्याला आपण इंग्रजी म्हणतो ती असते, त्याचे पंचवीस प्रश्न असतात आणि बुद्धिमत्तेचे पन्नास प्रश्न, अशा पद्धतीने तोही दीडशे मार्काला पेपर असतो. विद्यार्थी मित्र, मागच्या सेशनमध्ये आपण जे परीक्षेचं स्वरूप आहे ते डिस्कस केलं होतं. या लेक्चरमध्ये आपण जो त्यातला प्रथम भाषेमधला पहिला विषय आहे म्हणजे पेपर वन मधली प्रथम भाषा म्हणजे मराठी आहे, त्याचा जो असणारा सिलेबस आहे तो सिलेबस आपण आजच्या लेक्चरमध्ये डिस्कस करणार आहोत. तर बघा, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप विषय मराठी आहे, प्रथम भाषा आहे, तर त्यामध्ये किती प्रकार असतात बघा, किंवा तो जे प्रथम भाषा विषय आहे तो किती घटकांवर अवलंबून आहे बघा. तर त्यातला पहिला घटक आहे अ, ब, क आणि ड असे चार घटक आहेत. तर बघा, अ घटकामध्ये आकलन, त्या आकलनामध्ये उतारा व त्यावर आधारित प्रश्न, कविता व त्यावर आधारित प्रश्न, जाहिराती व बातम्यांवर प्रश्न. ब जे आहे त्याच्यामध्ये कार्यात्मक व्याकरण, म्हण त्यामध्ये शब्दांच्या जाती, लिंग, वचन, काळ, विरामचिन्ह, वाक्याचे प्रकार, शुद्ध लेखन, त्यामध्ये शुद्ध अशुद्ध शब्द, शुद्ध अशुद्ध वाक्यरचना. त्यानंतर क मध्ये आहे भाषेचा व्यवहारात उपयोग, त्यामध्ये वाक्यप्रचार, म्हणी, संवादावर आधारित प्रश्न, सुसंगत वाक्यांचा परिच्छेद, माहिती तंत्रज्ञान विषयक इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द. सतरा नंबर आहे सर्वोत्कृष्ट विकल्प निवडून पूर्ण वाक्य पूर्ण करा. अठरा आहे वाक्याचा भाग पूर्ण करणे. एकोणीस आहे पत्राचा मायना. आणि जो ड सेक्शन आहे किंवा ड विभाग आहे त्यामध्ये आहे शब्द संपत्तीवरील प्रभुत्व, त्यामध्ये वीस नंबर आहे समानार्थी, एकवीस आहे विरुद्धार्थी, बावीस आहे जोड शब्द, तेवीस आहे अलंकारिक शब्द, चोवीस आहे शब्द समूहाबद्दल एक शब्द, पंचवीस आहे समूहदर्शक शब्द, सव्वीस आहे पिलुदर्शक शब्द, सत्तावीस आहे घरदर्शक शब्द, अठ्ठावीस आहे अक्षर जुळवून अर्थपूर्ण शब्द. विद्यार्थी मित्र, इथपर्यंत झाल्यानंतर याचा जो पुढचा भाग आहे तर तो पुढचा भाग काय आहे बघा, किंवा पुढच्या भागामध्ये नेमके कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण या लेक्चरमध्ये डिस्कस करणार आहोत. तर विद्यार्थी मित्र, आतापर्यंत तुम्हाला मी डिस्कस केलं. त्यानंतर बघा की अक्षरे जोडून अर्थपूर्ण शब्द तयार करणे, त्यानंतर एकाच शब्दाचे एकाच शब्दाचे एकाच शब्दाचे अनेक अर्थ, म्हणजे एका शब्दाला विद्यार्थी मित्र कितीही अर्थ असू शकतात. तर एका शब्दाचे अनेक अर्थ हे सुद्धा आपण या ड भागामध्ये काय करतो, एक्सप्लेन करतो. सूक्ष्म फरक असणारे शब्द, कुठले शब्द? सूक्ष्म फरक, सूक्ष्म फरक असणारे शब्द, सूक्ष्म फरक असणारे शब्द म्हणजे काय की ज्याच्यामध्ये सूक्ष्म फरक आहे, तर सूक्ष्म फरक असणारे जे शब्द आहेत ते आपण कशामध्ये डिस्कस करतो, तर ड विभागामध्ये डिस्कस करतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा आणि आपली बुद्धिमत्ता वाढवणारा प्रकार तो म्हणजे शब्दकोडी, ते सुद्धा आपण याच्यामध्ये डिस्कस करतो. आणि थर्टी टू नंबर आहे त्याच्यामध्ये काय आहे तर भाषाविषयक, म्हणजे जे भाषाविषयक सामान्य ज्ञान आहे, बरोबर आहे, भाषाविषयक सामान्य ज्ञान, बरोबर आहे, भाषाविषयक सामान्य ज्ञान म्हणजे भाषेविषयी सुद्धा सामान्य ज्ञान माहिती असणं किती गरजेचं आहे बघा. मग त्यामध्ये काय विचारलं जाणार तर लेखक, कवी, बरोबर, लेखक, कवी, त्यानंतर साहित्य, लेखक, कवी असेल म्हणजे एखाद्या कादंबरीचे लेखक कोण, एखाद्या कवितेचे लेखक कोण, साहित्य असेल, थोरांच्या घोषणा म्हणजे जे थोर लोक, महान लोक, विद्वान लोक होऊन गेले त्यांनी कोणकोणत्या घोषणा समाजामध्ये जनजागृती करण्यासाठी करून ठेवल्या ते आपल्याला विचारलं जाऊ शकतं. धर्म म्हणजे धर्माविषयी आपल्याला विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर कवी, त्यानंतर प्रख्यात कवी किंवा जे लेखक असतात त्यांची टोपण नावं आहेत ती टोपण नावं सुद्धा विचारली जाऊ शकतात. तर विद्यार्थी मित्र, हा मराठी व्याकरणाचा किंवा प्रथम भाषेचा सिलेबस आहे आणि प्रथम भाषेचे टोटली पंचवीस प्रश्न असतात. तर विद्यार्थी मित्र, यावर तुम्ही फोकस करा आणि इथून नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण याच्यावरती एक लेक्चर सिरीज सुद्धा तयार करणार आहोत. तर विद्यार्थी मित्र, हा व्हिडिओ तुम्ही सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.